किती टक्के तुम्हाला फरक पडला?
सत्तर ते ऐंशी टक्के आता सर सध्या माझा रिलॅक्स आहे, म्हणजे त्रास कमी आहे.
बरं. बरं. आणि तुम्हाला डॉक्टर ॲलोपॅथीच्या ठिकाणी किंवा जे तुम्ही जायचा तिथे काय सांगायचे डॉक्टर तुम्हाला?
हो, तिथं बऱ्याच वेळ सांगितलं डॉक्टरनी, आता ह्याच्यानंतर सोनोग्राफी करावं लागेल किंवा आपल्याला एम आर करून ऑपरेशन करावं लागेल.
हं. हां. बरं.
मी कारण का त्या लाल बहादूर शास्त्री होते आपले पंतप्रधान, त्यांची सुद्धा मूर्ती अशी खूप लहान होती पण कीर्ती महान होती.
हां.
तसा तुमचा सुद्धा डॉक्टर कानडे साहेब म्हणून मी आजही आवर्जून उल्लेख करीन की मूर्ती लहान आहे पण कीर्ती खरंच महान आहे तुमची.
हां. हं. अच्छा.
आणि तुमच्या हॉस्पिटलमधले जे कर्मचारी आहेत, मग तो तोंडे असेल किंवा अविना अविनाश तोंडे असेल किंवा आपला तो बिकड असेल, खूपच कार्यक्षमता आहेत पोरं आणि चांगली टीम आहे तुमची वर्क आणि पेशंटला सुद्धा अतिशय काळजीपूर्वक पाहतात.
हं. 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 अच्छा. हं. नाव सांगा सर पूर्ण.
श्री पाटील बाबासाहेब भीमराव.
बरं. काय कशा संदर्भात आलात आपल्याकडे?
माझा एल फोर आणि एल फाय सायटिका आणि गुडघा दुखी आणि अँकल अँगल दुखी.
हं. हं. अच्छा, म्हणजे तुमच्या घोट्यामध्ये प्रॉब्लेम होता.
हो, गोट्यामध्ये
कमरेच्या चौथ्या पाचव्या मणक्यामधली गादी सरकून तिथे नस दबलेली होती.
येस.
बरं. आपल्याकडे किती दिवसापूर्वी आलतात तुम्ही ट्रीटमेंटसाठी?
दोन दोन महिन्यापूर्वी.
दोन महिन्यापूर्वी. बरं. दोन महिन्यापूर्वी काय काय त्रास होता तुम्हाला, कशा पद्धतीने?
दोन महिन्यापूर्वी माझं पूर्ण म्हणजे असं पाय मला मांडी घालता येत नव्हती.
हां.
त्याच्यानंतर ही गुडघे दुखत होते आणि चालायला म्हणजे आणि पायावर सूज येत होती माझ्या.
हं. बरं. म्हणजे चालताना वगैरे जास्तीत जास्त किती वेळ चालू शकायचा तुम्ही?
हा, तरी मी चालत होतो, बळजबरीने चालायचो, पण दुखायचं खूप.
हं.
आता काय साठ मिनिटच्या पुढे जातो मी.
बरं.
चार किलोमीटर सायकलवर जातो आणि चार किलोमीटर चालत येतो आता.
हां. बरं. बरं, माझ्याकडे दाखवण्याच्या आधी अगोदर तुम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी दाखवलं होतं?
मी मा तुमच्याकडे याच्या आधी साहेब पुणतांबा म्हणून आहे तिथं पण दाखवलं ना कोपरगावच्या पुढं.
हं. बरं.
त्याच्यानंतर तिथं त्या तिथून आलो राहुरी.
हं.
राहुरी तो जो काय तन्वीर देशमुख म्हणून आहे त्यांच्याकडे दोन तीन वेळेस ट्रीटमेंट घेतलाय, पण त्याचा काही मला फायदा वाटला नाही.
हं. हां. बरं.
नुसतंच औषध दिले पण त्या औषधाचा सुद्धा पण उपयोग वाटला नाही.
बरं.
मग परत मी तुमचं एका ह्याच्यावर पाहिलं युट्यूबवर, आपलं फेसबुकवर, आणि मग वाटलं बघू तरी आपण आपल्या जवळ आहे गावाच्या आणि आपण इथं जायला काही हरकत नाही.
हां. हां. हं. बरं. म्हणजे आपल्याकडे तुम्ही ज्यावेळेस एक महिन्यापूर्वी ट्रीटमेंट घेतली, जे तुम्हाला त्रास होते आणि आज एक महिना कंप्लीट झाल्याच्या नंतर त्रास म्हणजे किती टक्के तुम्हाला फरक पडला?
हा, होय, सत्तर ते ऐंशी टक्के आता सर सध्या माझा रिलॅक्स आहे, म्हणजे त्रास कमी आहे.
बरं. बरं. आणि तुम्हाला डॉक्टर ॲलोपॅथीच्या ठिकाणी किंवा जे तुम्ही जायचा तिथे काय सांगायचे डॉक्टर तुम्हाला?
हो, तिथं बऱ्याच वेळ सांगितलं डॉक्टरनी, आता ह्याच्यानंतर सोनोग्राफी करावं लागेल किंवा आपल्याला एम आर करून ऑपरेशन करावं लागेल.
हं. हां. बरं.
आणि बऱ्याच वेळेस मी खूप ॲलोपॅथीची सुद्धा एक दहा वीस हजाराची औषध काढली असती.
हं.
डॉक्टर विदाते असतील सुहानला किंवा आणखीन आमच्या मुरुडला संजीवनी आपलं काय ती चव्हाण डॉक्टर असेल, त्यांनी तर मला चक्क ऑपरेशन करायची तयारी करून या म्हणून सांगितलं होतं.
हं. हं. हां. अच्छा. म्हणजे तुम्हाला ॲलोपॅथीमध्ये कुठल्याही हॉस्पिटलला गेलं की ऑपरेशन करायचं सांगायचे.
ऑपरेशन
बरं, आता वाटतंय का तुम्हाला ऑपरेशन करण्याची गरज लागेल?
गरजच नाही सर आता. आता मी खूप चांगलं चालायला लागलोय आणि निश्चित माझा ऐंशी टक्के तर आता झालेला आहे.
हां. बरं. हां.
आणि तुमचं खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण का त्या लाल बहादूर शास्त्री होते आपले पंतप्रधान, त्यांची सुद्धा मूर्ती अशी खूप लहान होती पण कीर्ती महान होती.
हां.
तसा तुमचा सुद्धा डॉक्टर कानडे साहेब म्हणून मी आजही आवर्जून उल्लेख करीन की मूर्ती लहान आहे पण कीर्ती खरंच महान आहे तुमची.
हां. हं. अच्छा.
आणि तुमच्या हॉस्पिटलमधले जे कर्मचारी आहेत, मग तो तोंडे असेल किंवा अविना अविनाश तोंडे असेल किंवा आपला तो बिकड असेल, खूपच कार्यक्षमता आहेत पोरं आणि चांगली टीम आहे तुमची वर्क आणि पेशंटला सुद्धा अतिशय काळजीपूर्वक पाहतात.
हं. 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 हां. अच्छा. हं. अच्छा. बरं. आता सेकंड तुमचा एक सायटिकाचा जो प्रॉब्लेम होता तोही कंप्लीट क्लिअर झाला.
हा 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 हो thank you.
कंप्लीट पूर्ण त्रासातून तुम्ही बरे आहात. ठीक आहे सर, धन्यवाद. आणि आपल्याकडे जे पण हॉस्पिटलला व्हिडिओ बघून लोक येणार आहेत यांना दोन शब्द काय सांगणार तुम्ही?
हां. काही नाही सर, मी एवढं सांगू शकेन की निश्चित दोन ते तीन टर्म मध्ये तुमचं न- बरं होणार, तुमचं जे काही त्रास आहे आणि तुमचं ऑपरेशन टळत आणि ऑपरेशन टळल्यामुळं बाकीचे सगळे तुमचे अ, जे काही तुमचे संकट आहे ते सगळे टळणार आहेत आणि तुम्ही अतिशय व्यवस्थितपणे पुढचं जीवन जा- जग- ज- जगू शकाल.
हं. हां. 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 बरं. सर, आणि ॲड्रेस काय तुमचा? ॲड्रेस एकदा सांगा.
अ, माझा ऍड्रेस तसा मी साहेब लातूर जवळ मुरुड गाव आहे आणि मुरुडच्या जवळ एक आठ किलोमीटर गावावर माझं निपाणी म्हणून गाव आहे, खेडेगाव, आणि ते आहे कळंब तालुक्यामध्ये, जिल्हा माझा धाराशिव आहे.
हं. अच्छा. हां. हं. अच्छा.
आणि हे फक्त मी ऐकून तुमच्या आ- इथपर्यंत आलो, पोहोचलो.
हं.